ब्रेकनंतर बघूयात बातमी नाशिकमधनं. Nashik जिल्ह्यात कोरोनाचं संकट कमी होताना दिसत असलं तरी साथीच्या रोगांचं मोठं संकट समोर ठाकलंय. कारण शहरातील गोदावरी नदी सध्या प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. एक लहरे वीज निर्मिती केंद्राजवळ असलेल्या बंधाऱ्यात तर अत्यंत दाहक परिस्थिती निर्माण झाली आहे. बंधाऱ्याच्या एकीकडे दुर्गंधीयुक्त फेसाळ पाणी तर पलीकडे अक्षरशः पाणवेलींचा विळखा आहे आणि या नदीकाठावरील गावांना या पाणवेलींमुळे दूषित पाण्यासह डासांचा सामना करावा लागतोय. काय आहे इथलं दाहक वास्तव, काय आहे इथली परिस्थिती, पाहूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांनी घेतलेला हा आढावा.
दक्षिण भारतातील सहा राज्यांना सुजलाम सुफलाम करत जाणाऱ्या गोदावरी नदीचं नाव हे दक्षिण भारताची गंगा म्हणून म्हटलं जातं. Nashik जिल्ह्यातच या नदीचा उगम होतो. आणखी याच नदीचा प्रवास Nashik जिल्ह्यातनं ज्यावेळेस औरंगाबादकडे सुरू होतो त्यावेळेस पहा काय आहे हे विदारक चित्र. एक लहरे औष्णिक केंद्र हा इथला बंधारा आणि या बंधाऱ्याच्या या भागातनं दिसणारं हे पाणी हे कोणतंही हिमालयातल्या गंगा नदीचं नाहीये, कोणतंही शुद्ध पाणी नाहीये, तर हे प्रचंड फेसाळ पाणी दुर्गंधीयुक्त आहे. वेगवेगळ्या प्रकारचे नदी नाले, सांडपाणी यांचं Nashik महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये जे पाणी एकत्रित होतं आणि त्या सिवेज प्लांटमधनं बाहेर निघणारं हे पाणी आहे. दिसायला अत्यंत आल्हाददायक पाणी असलं तरी याच बंधाऱ्याची दुसरी बाजू ही किती दाहक आहे ती बघा. हे कोणतंही मैदान नाहीये, हे कोणतंही विस्तीर्ण मैदान नाहीये, तर हे या गोदावरी नदीचं हे विशाल पात्र आहे ज्याच्यावर पाणवेलीचं पूर्णपणे आच्छादन आहे आणि याच पाणवेलीची मुळं ही जवळपास 4 फूट खाली या पाण्यात गेली आहे आणि याचमुळे रोगराईला अनेक ठिकाणी आमंत्रण मिळतं. याच्या आजूबाजूला असलेल्या गावांची आरोग्य व्यवस्था ही अक्षरशः धोक्यात आलेली आहे. उपसरपंच आहे आपल्याबरोबर अशोक भाऊ, काय सांगाल?
साहेब, सदर पाणवेलीमुळं आमच्या गावात डासाचं प्रमाण वाढलेले आहे, लोकांचं आरोग्य धोक्यात आले. ते वेळीच याच्या उपाययोजना महापालिकेने करावा, अन्यथा आम्ही आंदोलन किंवा धरणे उपोषण करायची वेळ यायला नको.
आंदोलन आणि धरणे उपोषण करण्याची वेळ येऊ नये अशा प्रकारची जरी बोलत असले तरी प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे? गावकऱ्यांनी कधी प्रयत्न केले की नाही केले? रामदास भाऊ, तुम्ही या गावचे रहिवासी, साथीच्या रोगांना आमंत्रण देणारं खरं तर हे पाणी, जर का रात्रभर डासांचा उपद्रव या ठिकाणी होत असेल तर काय परिस्थिती होते गावात?
गावात परिस्थिती अशी आहे की मी मागे पण आपले पालकमंत्र्यांचा ज्या वेळेला दौरा आला त्यावेळेला सांगितलं की या गावातील किंवा आसपासच्या गावातील लोक मच्छरदाणी लावून जेवता. त्यावेळेला एक पत्रकाराला आश्चर्य वाटलं की असं का सांगता, तर म्हणजे जेवणाच्या ताटात सुद्धा मच्छर येतात आणि त्याच्यातून वाचण्यासाठी लोक मच्छरदाणीमध्ये जेवतात. आजची परिस्थिती इतकी भयान आहे की आज काही शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे कमी जनावर म्हणजे गाय 2-3 गायी आहे, अशा गायींना सुद्धा मच्छरदाण्या लावलेल्या गोठ्यामध्ये या डासांपासून बचाव होण्यासाठी, कारण डासांमुळे माणसांना तर आजार होतोच आहे परंतु प्राण्यांनाही त्याचा इफेक्ट व्हायला लागलेला आहे.
या सगळ्या परिस्थितीमध्ये असे अनेक युवक वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणावरून येत असतात, जात असतात आणि या फेसाळ पाण्यामधनं प्रवास करत असतात.
आणि याच ठिकाणी आपल्याबरोबर असाही एक युवक आहे. मित्रा, या फेसाळ पाण्यातनं तुझ्या मोटरसायकलने तू प्रवास केला, तुला भीती नाही वाटली की कोणता साथीचा रोग होईल?
भीती तर वाटली, पण मग आता आम्हाला पर्याय मार्ग दिलेला आहे त्यांनी. तर आता आम्हाला जास्त लांबून जाण्यापेक्षा आम्ही त्याच्यातून जाण्याचा प्रयत्न केला, पण अतिशय भयानक परिस्थिती अशी त्या पुलावर आम्हाला बघण्यास मिळाली. त्या पुलातून जात असताना त्या फेसाच्या पाण्यातून ज्यावेळेस गेलो तर नंतर अंगाला असं वचका आल्यासारखा प्रकार घडत होता. आम्ही वारंवार प्रशासनाला विनंती करूनसुद्धा त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. अक्षरशः खाज येते की काय अंगाला, अशा प्रकारची परिस्थिती एकंदरीत लोकांची आहे. का नाही होणार हे? अशा प्रकारे पाणवेलींचं प्रचंड मोठं साम्राज्य एकीकडे आणि दुसरीकडे जर का असं फेसाळ पाणी जर का दिसत असेल तर या नदीचं संवर्धन करायची गोष्ट आपण फक्त कागदावरच आहे का? प्रशासकीय यंत्रणा नेमकं खऱ्या अर्थानं कसं काम करतायत? आणि जर का हेच पाणी प्रदूषित आहे, दूषित आहे आणि असंच सिवेज वॉटर जर का नदीपात्रात सोडलं जात असेल तर याच्यातनं साथीच्या रोगांना आमंत्रण हे खुलं दिलं जात आहे. रात्रभर डासांची व्युत्पत्ती या ठिकाणी होत असते आणि हेच डास माणसांना घातक, जनावरांना घातक, शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. एवढंच नाही तर नदीपात्रातनं जे शेतकरी पाणी लिफ्टिंग करतात, परवानगीनं लिफ्टिंग करतात, त्यांचं पाणीसुद्धा लिफ्ट करता येत नाही, कारण त्यांचे पंपसुद्धा याच पाणवेलीमध्ये अडकलेले असतात. कायदे, नियम, बंधनं जर का कडक केले तरच अशा प्रकारचं प्रदूषण आपण रोखू शकतो. विपुल धनसंपदा आपल्याकडे आहे, नैसर्गिक आहे, पाणी आहे, तसं रक्षण करणं ही तुमची आमची प्रत्येकाची जबाबदारी आहे. याचं भान असणं सगळ्यात महत्त्वाचं. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलचं प्रशांत बाग, News18 Lokmat, Odha, Nashik.
तिकडे नाशिककरांवर आणखी एक संकट येण्याची शक्यता आहे. मुंबईत झालेल्या दमदार पावसानं हजेरी लावली मुंबईमध्ये आपण बघितलं आणि नदीच्या पाण्याचा निचऱ्याचा प्रश्न जो ऐरणीवर आलेला आहे. नाशिकमध्ये अशीच काहीशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण तिकडे नाशिकमध्ये गोदावरी नदी पात्रात फ्लायओव्हरचं काम सुरू असल्यानं पाण्याचा प्रवाह अडवण्यात आला आणि त्यामुळे जर जोरदार पाऊस झाला तर नेमकी काय परिस्थिती येऊ शकते हे दाखवतायत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग.
महाराष्ट्रात मान्सून दाखल झालाय. मुंबईला तर अक्षरशः हाहाकार केलाय आणि अवघ्या काही दिवसात हाच मान्सून पूर्ण महाराष्ट्रात व्यापून जाणार आहे. आपण आता आहोत नाशिकला, गोदावरी नदीच्या एका शहरातून जाणाऱ्या पुलावर. काय आहे परिस्थिती आपण ते बघतोय की रोज त्या ठिकाणी पाऊस येतो. याच पुलाखाली गोदावरी नदीचं एक विस्तीर्ण जलाशय आपल्याला दिसतंय पात्र. पाणी अजूनही त्या ठिकाणी येतंय कारण नदी पात्राच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाळा सुरुवात झालेली आहे. आपण बघतोय की हिरवीगार वृक्षराजी दोन्ही बाजूला असलेल्या गोदावरी नदीचं हे विशाल पात्र आणि याच ठिकाणावर होणारा पाऊस आणि प्रचंड मोठा हाहाकार याच ठिकाणी झाला होता. ज्या पुलावर मी आता आहे याच पुलावर 6 वर्षापूर्वी पाणी अक्षरशः ओसंडून वाहत होतं.
प्रचंड पावसाचा वेग होता. जवळपास 2,65,000 क्युसेक प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग हा नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातनं होत होता. काय आहे परिस्थिती आजची आपण बघूया. गोदावरी नदीचं हे शहरातून जाणारं पात्र या ठिकाणी आपण बघतोय की एका फ्लायओव्हरचं काम सुरू आहे. या गोदावरी नदीमध्ये हा भराव टाकून ठेवण्यात आलेला आहे आणि हा भराव टाकून ठेवल्यानंतर अजस्र महाकाय मशिनरी या ठिकाणी काम करताय. आणि ही अशी परिस्थिती जर असेल तर नेमका पावसाचा जोर वाढला, पाण्याचा वेग नदीपात्रात वाढला तर या ठिकाणी काय दाणादाण होऊ शकते याची कल्पनाही करवत नाही. खरं तर 5 ते 6 वर्षापूर्वी याच ठिकाणी याच भागामध्ये प्रचंड पाऊस झाला होता. अजूनही आपण बघतोय की ही बाजूला लगत असलेली जी सगळी झाडं आहे, ज्या ठिकाणी अक्षरशः प्लास्टिकचे तुकडे, कचरा ज्यावेळेस नदीपात्रात वाहून आला होता तो अजूनही लगडलाय. आणि यातूनच कळतं की पावसाचा वेग किती प्रचंड होता, पाणी किती वेग प्रचंड वेगाने वाहत होतं. शहरातून जाणाऱ्या होळकर पुलाखालून जवळपास 75,000 क्युसेक प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग हा त्यावेळेस होत होता. ज्या पुलावर मी आता उभा आहे या पुलावर सुद्धा पाण्याचा ओघवता प्रवाह होता. जी परिस्थिती आज मुंबईतल्या मिठीची आहे तीच परिस्थिती जर गोदावरीची झाली तर काय, हा प्रश्न आज तरी अनुत्तरित आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बगुलचा प्रशांत बाग, News18 Lokmat, Nashik.
आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत, पण जाता जाता यूट्यूबवरती कायम आम्ही या सगळ्या बुलेटिन्समधल्या वेगवेगळ्या बातम्या अपडेट करत असतो, टाकत असतो, तेव्हा यूट्यूबवरती न्यूज 18 लोकमतला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, फॉलो करा. इथेच थांबूयात. पहा फक्त News18 Lokmat.